चला, जय शिवराय मित्रांनो. 15 ऑगस्टच्या सर्व शेतकऱ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. कारण देश जगला तर सगळं चांगलं आहे, पण देशाला जगवणाराच उपाशी राहण्याची, मरण्याची वेळ आलेली. कारण पीक विमा हा शेतकऱ्यांचा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि हाच पीक विमा शेतकऱ्यांना वेळेवर मिळत नाही. आता मित्रांनो, पीक विमा आपण मागच्या वर्षी जूनमध्ये भरलेला आणि अजूनही बऱ्याच शेतकऱ्यांना मिळालेला नाही. आणि त्या संदर्भात मी आता बरेचसे काही जिल्ह्यांना विमा आला असे व्हिडिओ बनवले. आता त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या ह्या कमेंट आल्या की आम्हाला आलाच नाही, एक रुपयासुद्धा मिळाला नाही. आणि आता आपण मित्रांनो त्यामध्ये नुसत्या कमेंट केलेल्या आहेत त्या शेतकऱ्यांनी. आता आपण पुढच्या वेळेस त्या शेतकऱ्यांनी नाव सांगून कोणत्या तालुक्यातून, कोणत्या जिल्ह्यातून बोलत आहात किंवा कमेंट करत आहात, तर तशी कमेंट करा. आपण त्यांच्या नावासहित किंवा हे शेतकऱ्यांना विमा मिळाला नाही, हे शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत अशा, असा आपण व्हिडिओ बनवणार आहोत. आणि मित्रांनो, त्यामध्ये बरेच शेतकरी सुद्धा अशा कमेंट करतात की तुम्ही हे काहीतरी उगाच फेकाफेकी करू नका, काहीतरी गप्पा मारू नका, तुम्ही खोटं बोलत आहात. तर शेतकरी मित्रांनो, मी सुद्धा एक शेतकरी आहे आणि आपलं काय नसते, जे खरं आहे ते सत्य, जी माहिती मला बातम्याच्या माध्यमातून किंवा न्यूजच्या माध्यमातून किंवा जे महाराष्ट्र शासनाचं पोर्टल आहे महासंवाद, त्या माध्यमातून जी माहिती मिळते आणि ती जी आहे तीच फक्त मी देण्याचा प्रयत्न करत असतो. कारण माझा असा काही उद्देश नाही की आपला व्हिडिओ चालावा, तो शेतकऱ्यांनी पाहावा, चॅनलच सबस्क्राईब करावं, असा उद्देश नाही. फक्त आपला उद्देश आहे की शेतकऱ्यांना जी शासनाची काही घडामोडी आहेत, जी पीक विमा असेल, शेतकऱ्याच्या संबंधित जी काही घडलेली गोष्ट आहे, माहिती आहे, ती माहिती आपण इत्यंभूत आणि खरी देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे जे काही कमेंट करतात आपल्या व्हिडिओला की तुम्ही खोटं बोलत आहात, गप्पा मारत आहात किंवा तुमचा व्हिडिओ चालण्यामुळे असं करतात, तर तसं काही नाही मित्रांनो. आपला एकच उद्देश आहे की प्रत्येक शेतकऱ्याला जी काही माहिती आहे ती खरी मिळाली पाहिजे. आता ज्या जिल्ह्यांच्या बाबतीत मी व्हिडिओ बनवून जी माहिती दिलेली आहे पीक विमा आल्याची, तर ती मला जी माध्यमातून मिळाली त्या पद्धतीने मी दिलेली आहे. आता त्यामध्ये खरंच मिळाला आहे का नाही मिळाला आहे, आता हे शेतकऱ्यालाच माहीत, कारण ते तर मला कळणार नाही की कोणत्या शेतकऱ्याला आलाय किंवा नाही आलाय. त्यामुळे यानंतर कमेंट करताना मित्रांनो, तुमच्या नावासहित, गावासहित, तालुक्यासहित, जिल्ह्यासहित कमेंट करा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच त्या शेतकऱ्याचं नाव घेऊन आपण त्या व्हिडिओ दाखवू की या शेतकऱ्यांना विमा मिळालेला नाही, या तालुक्यात, या गावात, या जिल्ह्यात मिळालेला नाही.
आता बरेच शेतकरी असे कमेंट करतात की माझ्या शेजाऱ्याला आला आणि मला आला नाही. आता होतंय बी तसंच, असं काय नाही होत नाही असं नाही मित्रांनो, कारण शासनाची सिस्टीमच तशी आहे त्या पीक विम्याची की जवळच्या बांधाच्या धुऱ्या शेजारी येतो आणि इकडे शेतकऱ्याला येत नाही. मग आता त्याचं नुकसान झालेलं आहे, समजा पूर आला, नदीत पाणी वाहुलं तर त्याच्या शेतातून जाते आणि याच्या शेतातून जाते, धुऱ्याला धुरा असतो, मग एकाला मिळतो आणि एकाला मिळत नाही. आणि मित्रांनो, तसे काही त्या पीक विम्याच्या संदर्भात अशी पाहायची सिस्टीम सुद्धा नाही की बाबा ह्या शेतकऱ्याला आला मग आपल्याला आला का नाही. फक्त पोर्टलवर आला का नाही एवढंच दाखवतंय, पण काऊन आला नाही, का आला नाही हे कळायला मार्ग नाही. ते फक्त कंपनी सांगू शकते. आणि यामध्ये काय होतंय, आता बीड जिल्ह्याचे तर कृषी मंत्री आहेत मुंडे साहेब, त्यांच्याच जिल्ह्यातल्या बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंट केल्या की तुम्ही व्हिडिओ बनवला, बीड जिल्ह्याला पीक विमा आला, पण ते म्हणतात आम्हाला आला नाही. काही बऱ्याच शेतकरी म्हणतात मला एक रुपयासुद्धा भेटला नाही, 25% कधी येणार, 75% कधी येणार, अशा शेतकऱ्यांच्या बऱ्याच प्रतिक्रिया येतात. आणि त्यामुळे जर कृषी मंत्री बीड जिल्ह्याचे असून त्यांच्याच जिल्ह्याला मिळाला नाही, मग बाकीच्या जिल्ह्याचं काय? आता ज्या बातम्या आल्या त्या माध्यमातून आपण माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो, पण आता यापुढे आपण तसं करणार आहोत की ज्या गावात आला नाही त्या शेतकऱ्यांना तसं नावासहित कमेंट करावं, आपण त्यांच्या नावासहित त्यांचा उल्लेख करू, म्हणजे लक्षात येईल की खरंच आला नाही म्हणून. त्यामुळे मित्रांनो, कमेंटसुद्धा व्यवस्थित करत जा. आता कृषी मंत्री आहेत बीड जिल्ह्याचे, त्यांच्या जिल्ह्यात 400 कोटी 24 लाख रुपयाचा विमा मंजूर झालेला आहे. 400 कोटी 24 लाख. आता तिथल्याच शेतकऱ्यांना मिळालेलं नाही. आता तिथल्या बऱ्याच काही परळी, आंबेजोगाई भागात तर ज्या शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या त्या कंपनीनं नाकारल्यात, म्हणून आता कृषी मंत्र्यांनी त्या कंपनीला असे आदेश दिले की शेतकऱ्यांच्या तक्रारी नाकारायच्या नाही आणि पीक विमा प्रत्येक शेतकऱ्याला मिळाला पाहिजे. पण कंपन्या इतक्या मुजोर झाल्या की हे ऐकायला तयार नाही. जर ह्या शासनाचंच ऐकत नसतील किंवा कृषी मंत्र्याचं ऐकत नसतील तर मग सर्वसाधारण शेतकरी जे फोन करते त्या शेतकऱ्याचं काय ऐकणार आहे त्या कंपन्या? यायला काय माहिती आहे शेतकऱ्याचे काय हाल आहेत. गेल्या वर्षी पीक विमा भरलेला त्यासाठी किती शेतकरी बेजार झालेत, खताचे भाव किती वाढलेत, त्या शेतकऱ्यांच्या खात्यात एक रुपयासुद्धा मिळाला नाही, त्यांची परेशानी आहे. आणि पीक विमा भरायचा म्हणजे 2-2 3-3 दिवस जातात, ते इंटरनेट चालत नाही, ते पीक विम्याची साईडच प्रॉब्लेम देते. त्याच्यात आता ही पुन्हा ई पीक पाहणी, त्या ई पीक पाहणीचं ॲप वेळेवर चालत नाही, लोकेशन दाखवत नाही, शेतकऱ्याला किती अडचणी आहेत. आणि या अडचणी सोडवण्यासाठी शासनानं पुढाकार घेणं गरजेचं आहे, या पीक विमा कंपनीवर दबाव टाकणं गरजेचं आहे. आता मित्रांनो, हे 400 कोटी मंजूर झाला, पण तिथं 378 कोटीच वितरित झालेला आहे.
आता 378 कोटी वितरित झाले, पण तरी शेतकरी म्हणतात की आम्हाला आला नाही कमेंट करून. मग हा 378 कोटी वितरित झाला हे आता हे सुद्धा मी एक बातमीच्या माध्यमातून सांगत आहे. जे बातमी वाचली त्या बातमीच्या माध्यमातून 378 कोटी वितरित झालाय, मग कोणत्या शेतकऱ्याच्या खात्यात गेलाय? मग म्हणून त्या शेतकऱ्यांनी आता कमेंट करताना सुद्धा अशी करायची की नावासहित गावासहित, म्हणजे आपल्याही लक्षात येईल. आता शासन ते पेपरच्या माध्यमातून म्हणते 378 कोटी वितरित झालेत. आता वरचे जे 22 कोटी जवळपास काय राहते, आता ते वितरित करण्याचे कृषी मंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत आणि ते सुद्धा असे दिले की 1 रुपये म्हणजे शेतकऱ्यांनी जो विमा 1 रुपयात भरलाय तर कोणाची तक्रार आलेली असली तर ती नाकारायची नाही. ज्यानं तक्रार केली नाही केली सगळ्यांना विमा मिळाला पाहिजे असे आदेश त्या कंपनीला दिलेले आहेत. आणि प्रत्येक जिल्ह्याच्या बाबतीत आता कृषी मंत्री मिटिंग घेऊन प्रत्येक जिल्ह्याला कसा विमा भेटन यासाठी त्यांच्या मिटिंग चालू आहेत. त्यांनी बुलढाणा जिल्ह्यासाठी मिटिंग घेतली, नाशिकसाठी घेतली आणि त्या सर्व कंपन्याला हे सांगितले की 31 ऑगस्ट पर्यंत प्रत्येक शेतकऱ्याला हा पीक विमा मिळालाच पाहिजे आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात गेलाच पाहिजे, कारण सर्व शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. कारण मागच्या वर्षी पाऊस नव्हता, पाऊस नसल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे पिकच उगवले नाही, उगवण शक्ती झाली नाही, बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालं. त्यानंतर येलो मोझॅक आला होता सोयाबीनवर, सोयाबीनचंही नुकसान झालं. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला पीक विमा मिळाला पाहिजे. आता नाशिक आणि बुलढाण्याच्या बाबतीत त्यांनी मिटिंग घेऊन जाहीर केले 31 ऑगस्टपर्यंत, पण आणखीही बऱ्याच शेतकऱ्यांना तिथला सुद्धा आलेला नाही. बरेच शेतकरी तशा सुद्धा कमेंट करत आहेत की आमच्या बुलढाणा जिल्ह्याला आलेला नाही, नाशिकमध्ये आलेला नाही. पुन्हा कांद्याचं अनुदान, कांद्याच्या अनुदानाबद्दलही बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट येत असतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण जी माहिती देतो ती सर्व जी आहे ती देण्याचा प्रयत्न करतो, कारण आपल्याला काय ते नुसतं चॅनल चालविणं किंवा उगाच रिकाम्या भंपक गप्पा मारणं, ते आपण काय एवढे रिकाम टेकडे नाही. आपल्याला बी काम धंदा आहे, कारण काम धंदा केल्याशिवाय कोणाचं पोट भरत नाही हे तुम्हाला माहिती आहे. पण आपला एक नाद आहे, त्यामुळे आपण या माध्यमातून फक्त माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो आणि शेतकऱ्याला माहिती मिळावं, शेतकऱ्याचं भलं व्हावा, त्यांचं चांगलं व्हावं, एवढाच आपला उद्देश आहे. कारण मी सुद्धा शेतकरी आहे, शेतकऱ्याचे काय हाल अपेष्टा असतात ते आपल्याला माहिती आहेत. पीक विमा भरायला गेलं तर 2-2 3-3 दिवस भरता येत नाही. शेत तलाठ्याकडे गेलं 7/12 काढायला तर तो पटकन देत नाही. आता कसा देत नाही काय नाही ते बऱ्याच शेतकऱ्याला तर माहीतच आहे. त्यानंतर ते पीक कर्ज घ्यायचं, बँकेचा मॅनेजर 10-10 चकरा मारायला लावतो आणि मीन 50,000 क्रॉप लोन देतो. 20,000 रुपये एक करणं, कोणाला 30,000 एक करणं, ज्याचं काही जरा लय सूत्र जमले त्याला जरा जास्त देतो, पण सर्वसामान्य शेतकऱ्याला देत नाही, कारण शेतकऱ्यांची आधीच पहिलीच परेशान असतात. आणि हे मॅनेजर, बँक मॅनेजर असो, ह्या पीक विमा कंपन्या असो, ह्या शेतकऱ्याला परेशान करतात, याची मला जाण आहे. त्यामुळे आपण जी माहिती खरी आहे. मला जेवढी खरी वाटली तेवढीच आपण देण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे मित्रांनो, आपली जर माहिती तुम्हाला खरंच पटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. भेटूया मित्रांनो अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.